सब अच्छे सिलेक्शन की भैंसे ली है सिलेक्शन करके. बहुत चौड़ाई की भैंस है पीछे से, क्वालिटी बहुत बढ़िया है.
सड में भी बहुत अंतर है उसमें.
बहुत अंतर है सर. ये 15 लीटर दूध तैयार है अभी, 15 लीटर दूध माप के लिए है. नीचे फीमेल काफ है. क्वालिटी हाइट बहुत है, पीछे बहुत चौड़ाई की भैंस है पीछे से. ये चिक से खाली की है, कच्चा दूध से.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तर सांगलीचे व्यापारी इथं आलेत म्हशी खरेदी करण्यासाठी. ते महाराष्ट्रात इथून घेऊन जाऊन ते महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना देत असतात. तर आपण बघूया की ते नयन त्यांच्या डेअरी फार्मवर आलेत महावीर नयनचे. तर ते इथून कसे त्यांनी खरेदी केल्या, काय रेट आहेत सध्या आणि ते कशा कशा त्यांच्या खरेदी झाल्या, म्हशी कोणत्या कोणत्या क्वालिटीच्या घेतल्या, तर आपण त्यांच्याकडून बघूया. नमस्कार, नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. मी राहुल सुभाष पाटील, राहणार नांद्रे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ओके, त्यांचा तुमचा कॉन्टॅक्ट कसा झाला?
आम्ही यूट्यूब चॅनल बघून किंवा तुमचं हे बघून आम्ही इथं आलो आहे.
ओके, कधी आला होता इथं?
आम्ही बुधवारी तिथून निघालो, शुक्रवारी इथं आलतो.
ओके, किती दिवसात तुमची सगळी खरेदी झाली?
ओके. आमची 3 दिवसात खरेदी झाली.
3 दिवसात.
3 दिवसात, 3 दिवसात सगळीकडे फिरून शेतकऱ्यांच्या म्हणजे घरोघरी जाऊन आम्ही 3 दिवसात म्हशी खरेदी केल्या.
ओके, आता तुम्ही हा व्यापार कधीपासून करता?
हा व्यापार मी 2008पासून करतो, म्हणजे गायांचा व्यापार आहे आमच्या ॲक्च्युली. की मी पहिल्यांदा इथं हरियाणातून ह्यांच्याकडून म्हशी घेतल्या.
ओके, म्हणजे आधी HFचा करत होता.
हा, आधी HFचा किंवा किरकोळ तिथल्या तिथं म्हशींचा व्यापार आम्ही करत होतो.
ओके, मग आता हरियाणाचा जो करता तुम्ही आता लेटेस्ट करायला लागला,
हा, पहिल्यांदा पहिला लोड मी ह्यांच्याकडून आज घेतला आहे.
किती घेतले त्यामध्ये?
आम्ही 10 म्हशी घेतल्यात. आम्ही 10 आणि अण्णा सूर्यकांत अण्णा एक आणि आमचं मामा एक, असे 12 म्हशींचा आम्ही लोड केला आहे.
ओके, आता तुमच्या तिथं जायला गाडी वगैरे ठरवली का?
नाही, गाडी अजून ठरवली नाही, म्हणजे आज ठरवून उद्या आम्ही लोड करणार आहे म्हशी.
ओके, मग तिथं तुम्ही विक्रीचं कसं नियोजन करता म्हणजे?
विक्रीचं तसं म्हणजे आता इथं आम्ही 2-2 टाईम दूध बघून घेतल्यात, तिथं पण शेतकऱ्यांना 2 टाईम दूध दाखवून म्हणजे काय अडचण नाही, म्हशी सगळ्या चांगल्या 2 टाईम दूध बघून आम्ही इथे घेतल्या, त्यामुळे आम्ही गॅरंटीनं पुढं म्हशी आम्ही घरात दूध दाखवून देऊ शकतो.
ओके, म्हणजे तुम्ही इथून जशा जे ह्यांनी तुम्हाला जसं केलं तसं तुम्ही.
हां, तसं आम्ही ॲक्च्युली तसं काय 2 टाईम 3 टाईम धारा दाखवून आम्ही म्हशी त्यात म्हणजे विकू शकतो.
ओके, महावीर सर, इनका कैसा कांटेक्ट हो गया?
सर जी इनका यूट्यूब देख के कांटेक्ट हुआ, फिर ये दूसरी जगह भी कांटेक्ट किया था, हमारे पास भी कांटेक्ट किया था, इसने दूसरी जगह भी ट्राई किया, हमारे पास भी ट्राई किया, तब अपने पास से 12 भैंस ली है. और कई लोग क्या करते हैं, इधर से यूपी का माल लेके, राजस्थान का माल लेके उधर जाके बोलते हैं हरियाणा का माल है. इसने ओरिजिनल जींद डिस्ट्रिक्ट से माल खरीदा भी, सभी भैंसे शेतकरी के पास से दिलवाई है जितनी भैंसे है, और ओरिजिनल हरियाणा का मुर्रा ब्रीड है.
ओके, आता तुम्ही जे इथून मशीन येतात तर तिथं काय किमतीने विकता, कसं असतं त्याचं काय?
कसं असते, आम्ही 12 लिटरच्या पुढची म्हस घेतल्या, म्हणजे इथून जाऊन म्हणजे 1.30च्या आसपास या पुढच्या म्हशी आहेत.
हं, हं. तुमच्याकडे?
हां, आमच्या हां.
मग आता तुम्ही तिथं जे दूध तपासून देताय ते शेतकऱ्यांना तिथं कशी सोय असणार, म्हणजे काढायची काय?
हां. तो म्हणजे आमच्याकडे म्हणजे सकाळी 6ला बघितली की संध्याकाळी 6ला 12 टाईम, म्हणजे दोन टाईम दूध बघून ते नेऊ शकतात, काय अडचण नाही.
ओके. आता हे आल्यानंतर तुम्ही सिलेक्शन करताना काय काय बघितलं?
जात, वय, दूध, सडपाटा चांगला व्यवस्थित, चारी पाय अस म्हणजे सशक्त म्हस, हे सगळं व्यवस्थित बघून घेतल्या.
हं, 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 हं. मग आता तुम्ही इथं सगळे तर चेक करूनच घेतलं?
हो, 100%.
मग रेटमध्ये तुम्हाला इथं काय वाटलं डिफरन्स?
रेटमध्ये आम्ही 2-3 ठिकाणी फिरून शेवटी इथं आलो, म्हणजे हा 2-3 ठिकाणी भरपूर फरक आहे.
हं, हं, हं,
इथं भैया लोक म्हणजे कमिशन बहुत जास्त आहे बाहेर.
हं, हं, हं.
आपल्या तिथं म्हणजे मोठं कमिशन आहे, सांगू शकत नाही एवढं मोठं कमिशन आहे बाहेर. इथं डायरेक्ट ह्यांच्या म्हणजे गाडीतून शेतकऱ्यांच्याकडे जाऊन आम्ही म्हशी खरेदी केल्या.
ओके. बरं, मग आता महाराष्ट्रात शेतकरी जर ह्यांच्याकडे यायचं असेल कधी, तुमचा काय सल्ला?
हां, बिंदास यावं, काही अडचण नाही. इथं राहण्या खाण्याची उत्तम सोय आहे, काही अडचण नाही.
हं, तशी
आणि आम्ही ज्या रुपयाला मागितलो त्यांनी स्वतःहून 1 रुपयेही वाढाव सांगितलं, म्हणजे स्वतःच्या मर्जीने टाकला नाही.
हं, हं,
तसं आम्ही बाहेर 2 ठिकाणी फिरलो. आम्ही समजा 1.20ला म्हस मागितली, 1.20 आमच्या माघार त्यांनी 1.25 म्हणजे असं त्यांनी केले.
हं, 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 हं,
इथं काहीही नाही.
हं,
आम्ही 1.20 सांगितले 1.20, 1.25 सांगितले 1.25, 1.26 सकट कुठल्या म्हशीला त्यांनी स्वतःहून केले नाही.
हं.
1000 रुपये सकट कुठल्या म्हशीला वाढवलं नाही आम्हाला न विचारता.
ओके.
हां, म्हणजे बळजबरी काही नाही.
हं, हं.
हां
रेटमध्ये ते हे करून देतात आपल्याला.
हां, रेटमध्ये डायरेक्ट ह्यांच्याशी आल्यामुळं काही अडचण नाही, कुठला भैयामध्ये नाही, काही नाही, काही डायरेक्ट आम्ही इथं आलो आहे.
हं. मग ह्यांच्याकडे जर आता तुम्ही इथल्या आल्यानंतर तुम्हाला इथं अनुभव आला असेल कसं लोक हे करतात, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
तुम्ही न कोणाला मध्ये घेता इथं या, काही अडचण नाही. महाराष्ट्रवाल्यांना म्हणजे सांगायचं, बाहेर फसवेगिरी जास्त आहे, म्हणजे आम्ही अनुभव घेतला म्हणून सांगतो, बरोबर आहे ना.
हं, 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 हं.
इथे डायरेक्ट या, काही अडचण नाही, राहण्या खाण्याची उत्तम सोय आहे.
बरोबर. म्हणजे डायरेक्टली तुम्ही यामध्ये कोणाला घेऊन येऊ नका.
हां, मध्ये कोणाला न घेता या.
हं,
इथं दलाली आपल्यापेक्षा प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे.
हं.
हां.
ओके. म्हणजे ते मध्ये जे घेऊन येणार आहे तो जास्त हे करू शकतो मग.
हां, काही म्हणजे आता जो या गाई म्हशी खरेदी विक्री करतो त्याला तर काय सांगायची गरज नाही, कारण शेतकरी यांना बाहेर मोठ्या प्रमाणात फसवलं जातं इथं.
हं, हं. ओके.
हां
तसं तुम्हाला इथं बघितलं तुम्ही, तसा अनुभव आला.
हां, तसा अनुभव आमच्या डोळ्यात देखत आला. आपल्या भागातली लोकं होती, आता मी काय बोलू शकत नाही आहे, बरोबर आहे ना.
हं, हं. बरोबर आहे.
आम्हाला पण इथं परत यायचं आहे.
हं, हं.
कमीत कमी 10,000 15,000चा डिफरन्स आहे बाहेर.
ओके. म्हणजे यायचं असेल तर डायरेक्टली आले.
डायरेक्ट या, कोणालाही मध्ये न घालता या, काही अडचण नाही. तुम्हाला पाहिजे तशी म्हस आम्ही जवळजवळ 1000 म्हशी बघितल्या असेल.
ओके.
ओके, घरोघरी जाऊन मग नाही नाही म्हणलं तर 750-800 किलोमीटर आम्ही फिरलो.
हं, हं,
घरोघरी जाऊन म्हशी बघितल्या. एक ही व्यापाऱ्याची म्हस आम्ही घेतली नाही. दोन टाईम धारा बघून व्यवस्थित कवळ्या म्हशी, जातीच्या म्हशी घेतल्या.
मग त्यात तुम्ही एवढं फिरून फक्त 10 सिलेक्ट केल्या एवढ्या म्हशी?
हा, एवढ्या फिरून म्हणजे आम्ही ज्यादा घ्यायची तयारी आलतो, खरं ही पहिली लोट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
लोड पहिली आहे आमची. जर तिथं व्यवस्थित आमचं यातनं आम्ही हे झालं तर म्हणजे वाढवण्याचा आमचा हेतू आहे, कारण पहिली लोट आहे, पहिल्यांदा जास्त हे करायचं नाही.
बरोबर आहे.
हां.
मग तिथं तुमच्या तिथं जर कोणाला घ्यायचे असतील म्हशी तर ते कुठं, तिथं तुमचा कुठला पत्ता आहे नेमका हे?
सरकार मला राहणार नांद्रे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ओके. सांगलीपासून किती किलोमीटर आहे?
12 किलोमीटर अंतरावर आहे.
सांगलीपासून.
हां, सांगली कर्नाळ नांद्रे.
Okay okay, Karnataka. Okay. Mahavir ji, इनका जो पॉपुलर सिलेक्शन किया है उसमें क्या क्या खासियत है, कैसे कैसे?
सर जी, इन्हें सभी जवान भैंसे ली है, फर्स्ट और सेकंड टाइम की ही, और इन्हें हर चीज़ देख के, चाहे अच्छे दुधारू भैंस, आंचल क्वालिटी, हाइट, सींग क्वालिटी सब देख के लिए, कि उनको पहले भी नॉलेज है, गाय की काम करता था पहले भी, और भैंसों के बारे में बहुत नॉलेज है।
हम्म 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 हम्म
इसने दूसरी जगह भी भैंसों का रेट देखा है और अपने पास भी देखा है। इसने खुशी से सभी भैंसें खुशी से ली है और गांव खेड़ों से ली है।
हम्म
कई बार तो ऐसा होता था ये भैंस क्या बताए 1.20 की बोल देते, वो भैंस इनको 1.15 की भी दिलवाई है मैंने।
हम्म हम्म
और ये मामू हैं, ये इसका तो बहुत ही ज़्यादा जानकारी है।
हम्म. आता तुम्ही पुढं जे म्हशी गॅरंटी देता किंवा आता तुम्ही पण म्हशी घेता, सिलेक्ट करता, तर शेतकऱ्यांना तुमचा म्हशी खरेदी करताना काय काय बघितलं पाहिजे, सिलेक्शन कसं असलं पाहिजे, याविषयी काय काय माहिती?
शेतकऱ्यांनी इथून घेताना चिकावरची म्हस घेतली पाहिजे माझ्या अभ्यासानुसार.
हां.
2 दिवस 3 दिवस झाली वेलेली म्हस जातील चांगली असावी, कवळी असावी.
हम्म हम्म हम्म.
जातीचे ते येऊन म्हणजे कमी जाती मग आपल्या तिथं पण मिळते.
बरोबर.
जातीची असावी, कवळी असावी, चार सडाचं अंतरबिंतर व्यवस्थित असावं, पायाला म्हणजे व्यवस्थित असावी.
हम्म हम्म.
बाकी आणि मस्त 2 रुपये कमी जास्त असू तिकडे मस्त धडधाकट असावी, तगडी असावी.
तगडी असावी.
तगडी म्हणजे मोठी बारीक ह्याचा काय विषय नाही, तगडी धडधाकट असावी, मोठी असो किंवा बारीक, अशक्त नसावी थोडक्यात.
हम्म. ओके. हम्म. ओके. मग आता ती जी म्हैस आता तुम्ही इथं सिलेक्ट केल्या, तशाच मग तुम्ही तिकडे म्हशी घेऊन जाताय.
हां, आमच्या घरच्या तिथल्या म्हशी आहेत की.
पहिल्या काय म्हशी आहेत का आपल्याकडे? हम्म. मग त्यामध्ये आणि ह्यामध्ये काय डिफरन्स वाटला?
जमीन आसमानचा फरक आहे. मी इथून 12 लिटर प्लस म्हशी बघितल्या, इथं 17-18 लिटर लाईव्ह मिल्की आम्ही बघितले.
हम्म
लाईव्ह मिल्की म्हणजे सकाळ संध्याकाळ स्वतः डोळ्यासमोर आम्ही म्हशी बघितल्या. आपल्या तिथलं वातावरण इथल्या वातावरणामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, सिमेंटमध्ये फरक आहे, क्वालिटीत फरक आहे.
हम्म हम्म.
इथलं म्हणजे लय जमीन आसमानचा फरक आहे. आपली म्हशी एवढी दूध देऊ शकत नाही तिकडली.
आता तुम्ही खाद्य वगैरे नियोजन कसं करता मग ह्याला?
खाद्य आता इथं 3 ते 4 प्रकारचं खाद्य आहे. सरकी आहे, मक्का चुन्नी म्हणजे मक्का चुन्नी, मक्का पीठ ते इथं दळून घालतात, भरडा मक्का ते हे नव्हे, बारली नव्हे, मक्का भरडा भरडून घालतात.
हम्म हम्म. भरडा. हम्म.
प्रत्येक गोट्यात एक गिरण, इथं खासियत सांगतो, प्रत्येक गोट्यात एक गिरण आहे, त्यात म्हणजे कडधान्य जे असतील ते भरडून त्यांनी स्वतः घालतात.
हां. हम्म.
इथं गोळीचा प्रकार नाही.
ओके.
गोळी म्हणजे ते भरडा मिळते, तिथलं गोळीचा प्रकार काही नाही.
हां. ओरिजिनल आहे सर.
ओरिजिनल आहे असं भरडून त्यांनी घालतात, सरकी आणि गहूभुसा.
हम्म हम्म.
हां काय हां, आणि भरडून घालतात त्यांनी, म्हणजे गहू असो किंवा काय काय जे काय लोकांना मिळते ती भरडून घालतात.
ओके, दोन. हम्म. आणि चारामध्ये काय टाकतात?
चारामध्ये भुसकाटवर इथे जोर आहे बघा, वाळला.
हम्म हम्म. आपल्याकडे जास्त ओला असतो का?
हां हां, आपल्याकडे जास्त ओला असतो की इथे जास्त वाळला भुसकाटवर जोर आहे.
ओके.
आता महाराष्ट्राचे जे शेतकरी आहेत, आता तुम्ही याचे पालनचे शेतकरी तुम्ही बघितले असतील. आता महाराष्ट्रात दूध दर कमी आहे. आता म्हशीला पण बऱ्यापैकी सिटीमध्ये विकला तर दर भेटतो. तर मग म्हैस पालन परवडू शकतं लोकांना की गाय पालन परवडू शकतं?
दुधाच्या हिशोबानं म्हणजे म्हैस पालन परवडू शकतं, फक्त त्याची विक्री म्हणजे 60 प्लस न झाली पाहिजे.
हम्म, हम्म,
फॅट लाव म्हणजे दुधाला दर चांगला भेटला पाहिजे.
हम्म, हम्म. दुधाला दर.
तो तुम्ही रतीब घाला किंवा काय पण म्हणजे फॅटवर जर काम केलं पाहिजे, म्हणजे 60च्या रुपये प्लस मिळाल तर मस्त परवडते.
हम्म, हम्म. ओके. मग आणि याच्या पण ह्यामध्ये आजाराला पण फरक आहे ना?
हे फरक आहे, फरक आहे. याच्यापला आणि म्हशीला 100% आजाराला फरक आहे.
हम्म. त्यासाठी कमी काय काय वाटलं तुम्हाला डिफरन्स काय आजारामध्ये?
आजारामध्ये HF गायींना दूध जास्त असले की मस्टडीचं प्रमाण जास्त असते, त्यांना टेम्परेचर सोसत नाही, भरपूर आहे.
हम्म, हम्म. मग आता एक म्हैस जी आहे ते आजारी पडल्यानंतर आणि गाय गाय आजारी पडल्यानंतर किती खर्च येतो?
त्यात म्हैस किती प्रमाणात गाय किती प्रमाणात आजारी पडली त्यावर राहते हो.
पण अंदाजे अंदाजे तरी पण.
हां हां आता लगी बघितला की लगी कवर होत्या.
हम्म,
माणसांचं आणि जनावरांचं एकच आहे हो.
हम्म, हम्म.
पहिलं स्टार्टला जे काय होते ते कमी खर्च होते, वाढले की परत वाढतेच.
ओके. मग आता तुमच्याकडे ज्या शेतकरी आतापर्यंत तुम्ही कुठं कुठल्या भागात विकले होते म्हशी वगैरे किंवा गाय जे आहेत ते पहिलाच व्यापार करतात, ते कुठल्या कुठल्या महाराष्ट्रातल्या भागात विकलं होतं तुम्ही?
महाराष्ट्रात बघा आम्ही बाजार कुठला करतो ते म्हणजे सांगोलाला जातो, मिरज, कराड, वडगाव हे 4 बाजार करतो.
हम्म, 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 हम्म,
लोकलला म्हशी घेतो, गाया घेतो, विकतो.
हम्म, हम्म. म्हणजे आता हरियाणाला तुम्ही first time?
First time आलो, 2 ठिकाणी फिरून तिसऱ्या टायमाला सरांच्याकडे आम्ही आलो.
ओके. पण इथं एकंदरीत ज्या लोकांची सांभाळण्याची पद्धत आणि आपल्याकडली पद्धत यामध्ये काय लोकांनी अनुभवलं पाहिजे, इथले तिकडं काय नेलं पाहिजे?
इथं लोक म्हशी ह्या स्वतःचं जसं हे असते म्हणजे स्वतःचं मूल जसं तसं सांभाळतात.
हम्म,
इथं मी पूर्ण गोट्याला मच्छरदाणी किंवा पंखा लावणे नियोजन जोरात म्हणजे चांगलं नियोजन येते.
हम्म, हम्म, हम्म.
मशीनीचं 2 टाईम धुतलं जातं व्यवस्थित.
घरातला सदस्य आहे तसं.
घरातलं जसं सदस्य आहे तसं सांभाळलं जातं.
ओके.
मसरांच्या जीवावर या भागातले लोक खूप मोठे झाले.
मग बरोबर. मग आपल्या भागातले येऊ शकतात का तसे?
होऊ शकतात, काय आहे त्याला.
हम्म. आता तुम्ही चांगलं आहे, आता इथं आलेले लोक बरेच म्हणतात चांगलं, तर शेतकऱ्यांना तुम्ही ह्यांच्याकडे रिकमेंड कराल का म्हशी घेण्यासाठी?
100% 100%. तुम्ही न कुणाला मध्ये घालता डायरेक्ट इथे या.
हम्म.
तुमच्या जे म्हणजे तुमचे जे डोक्यात किंवा जे तोंडातून काय दर निघेल त्याच रुपयाला त्याच्या आतून घेतील, तर आपल्याला न विचारता 1 रुपये वर टाकत नाहीत.
ओके.
हां,
त्यांना कमिशन किती आता तुम्ही देता?
आम्ही आता 2000 रुपये एका म्हशीमागे कमिशन देणार आहे, म्हणजे सगळ्यांनाच ते 2000 घेतात पर नग.
हम्म. ओके. ओके. आणि ट्रान्सपोर्टला किती खर्च येतो मग इथून?
आता अनुभव तर आम्हाला काय नाही अजून, म्हणजे अजून गाडी ठरवायची आहे.
अजून गाडी ठरवली?
गाड़ी की ना अभी करेंगे, बुक करेंगे, इसने किया नहीं।
हां, अजून गाडी ठरवली नाही.
आप क्या सलाह देंगे लोग?
मैं ये सलाह सर देता हूँ सर जी, धोखाधड़ी से बचो, जो मेन बात है।
हम्म,
किसान बचेगा तो हम बचेंगे, किसान के साथ ही सब कुछ है।
हम्म,
अभी कल परसों इसने भी व्यवहार होते हुए देखा, गांव में भैंस ले रहे थे, दूसरा व्यापारी आया गांव में, वो हमारे से 15,000 रुपये ज़्यादा भैंस लेके गया उसी भैंस को।
हम्म, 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 हम्म.
इसलिए किसी कमीशन वाले भैया से और कुछ से बच के रहो। आना तो किसी के पास जाओ, लेकिन सीधा डायरेक्ट जाओ,
ओके.
हां, डायरेक्ट.
किसी के बीच में मत लेके आओ। किसी को बीच में लेके आओ तो आपका नुकसान है, हमारा नुकसान नहीं है।
हम्म, हम्म. ते म्हणतात की एखाद्या 10-15 हजार.
हां हां, हे खरी घटना आहे.
ये सारा जानकार है, इसने बहुत ही ज़्यादा इंक्वायरी करके तब भैंस खरीदी की है, ऐसे नहीं आते भैंस लिया इसने, पूरा इंक्वायरी इधर भी किया, दूसरे डिस्ट्रिक्ट में भी इंक्वायरी किया।
हां, तब लिहायचं. आम्हाला तर हिशोबच लागतो. इथे हिशोबात झाली तर आम्ही तिथे विकू शकतो.
बरोबर बरोबर.
त्यामुळे दोन ठिकाणी फिरून इथं आलो.
हम्म,
आमच्या समोर आम्ही जी म्हस मागत होतो, जी म्हस आम्ही मागत होतो ना, म्हणजे जो व्यापारी ज्या रुपये देत म्हणजे आम्हाला ने म्हणला त्यापेक्षा 15,000 प्लस आमच्या डोळ्या म्हणजे डोळ्यात देखत 10 मिनिटात विकली म्हस.
हम्म, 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 हम्म.
आम्ही बघतच राहिलो.
ओके ओके, ते पण आपल्या महाराष्ट्राच्या शेतकरी.
हां हां, महाराष्ट्रातला शेतकरी आहे, आपल्या भागातला शेतकरी आहे.
त्यालाच विकली.
हां, आम्ही काय बोलू शकत नाही ना, म्हणजे कसं बोलणार सांगा की.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
त्यांच्याबरोबर 3-4 जण होते, आम्ही 5-6 जण होतो.
हम्म.
त्याला बाजूला मला मस्त वाटत होतं, बाजूबरोबर कसं बोलवणार खरं.
ओके, मग शेतकऱ्यांना तुम्ही मग जे सल्ला देताय की
कुठं पण जावा, जास्तीत जास्त इथे या, खरं डायरेक्ट या, कोणालाही मध्ये न घालता येऊ नका.
हम्म. ओके.
हां, राहण्या खाण्याची उत्तम सोय, काही अडचण झाली नाही, काय काय नाही.
हम्म, हम्म. तुम्हाला काय अडचण आली नाही व्यवहार?
आम्ही 5 जण आलतो, काहीही अडचण झालेली नाही.
हम्म. आता तुम्ही पेमेंट हे कसं केलं, प्रोसेस काय?
पेमेंट आता प्रत्येक म्हशीला आम्ही म्हस बघून दूध बघून 5-5 हजार रुपये म्हणजे ॲडव्हान्स दिले.
हम्म, हम्म.
टोकन डाला और किसान के उसी को डाला जिससे भैंस ली ना, उसी को टोकन, उसका नंबर लेके टोकन डालो भैया।
हां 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 हां, टोकन. हां,
डायरेक्टली ह्यांच्या पण नाही.
हाँ डायरेक्ट।
नाही नाही नाही, डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर गुगल पे 5-5 हजार रुपये केले.
हम्म.
आता जाताना बाकी सगळं हिशोब करून जायचं देऊन.
बाकीचे हिशोब. हो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर तुम्ही नक्कीच संपर्क साधा. धन्यवाद.
धन्यवाद. हे दुसऱ्या वेताची म्हस आहे. येऊन म्हणजे काल वेळ आहे संध्याकाळी. त्या म्हशीच्या मालकाने आम्ही 17 लिटरची गॅरंटी सांगितली आहे, तरी 15 प्लस दिली ही आमची अपेक्षा आहे.
6 दांत है सर जी,
हां, 6 दात आहे, 6 दात आहे, खाली रेड आहे,
खाली काय झाले?
रेडा सर जी, 6 दांत पाड़ी।
रेड रेड आहे.
नीचे की ऑर्डर क्वालिटी बहुत अच्छी है, साफ सुथरी, सब अच्छे सिलेक्शन के वैसे लिए सिलेक्शन करके। ये सेकंड टाइमर है सर जी,
हाँ,
और दूध कैपेसिटी है 15 लीटर के आसपास। नीचे की बहुत साफ सुथरी है। सिलेक्शन करते टाइम ये चीजें देखी जाती है, आंचल का गैप कितना है, कितना आंचल में पावर है या नहीं है। सब एक नंबर की भैंस है। ले वापिस लेके आ, बहुत ही पतली चमड़े की है। ये भी सेकंड टाइम 6 दांत है।
नीचे क्या हुआ इसको?
नीचे फीमेल काफ है सर जी।
मतलब सड़ में बहुत ये है,
सड़ में गैप है, अंतर है बहुत, और पावर है आंचल में नीचे। रोक भी है बार। ये देखा जाता है कितना अंतर है, कितना पावर है ही नहीं है। ज्यादा लंबा सड़ भी कामयाब नहीं होता, ज्यादा छोटा भी नहीं है।
ठीक है
मशीन मिल्की मशीन पर लगाओ वो भी लगेगी इस पे।
ठीक है।
सेकंड टाइमर छोटे रिंग की है बिल्कुल, सब दांत दूध देख के लिए, सड़ सुड़ देख के। रोक भी है बार। बहुत पीछे थोड़ा पीछे है, नीचे आर्डर क्वालिटी बहुत बढ़िया है,
सड़ में भी बहुत अंतर है उसमें.
बहुत अंतर है सर ये। 15 लीटर दूध तैयार है अभी, 15 लीटर दूध माप के लिए। नीचे फीमेल काफ है। आर्डर क्वालिटी कम से 17-18 लीटर दूध निकालेगी। और
मतलब आपने जो सिलेक्ट किया सेकंड टाइमर.
सेकंड टाइमर ही है सर जी, और सेकंड टाइमर ही परवड़ता है किसान को, लंबे टाइम तक यूज कर सकते हैं। अभी थर्ड टाइम फोर्थ टाइम लेगा, लंबे टाइम में यूज करेगा।
ठीक है.
कहीं ऐसा होता है सर जी, फोर टाइम को भी सेकंड टाइम बोल देते हैं, ये रियलिटी में सेकंड टाइम है, जो बोले सच्चाई मिलेगा। इसके नीचे फीमेल काफ है। रिंग क्वालिटी, हाइट बहुत है, बहुत चौड़ाई की भैंस है पीछे से। ये चिक से खाली की है, कच्चा दूध से।
सेकंड टाइमर ये भी है?
हाँ, सेकंड टाइमर है सर जी।
ओके, नीचे क्या हुआ है?
इसका कटड़ी है नीचे, फीमेल काफ है। तीसरा दिन का हो गया, अभी 11 लीटर दूध है, 16-17 लीटर दूध निकालेगी। बहुत ही अच्छी क्वालिटी की रिंग क्वालिटी, आर्डर क्वालिटी बहुत बढ़िया है।
बस करो अभी।
एक दो भैंस लेते हैं। ये जोड़ा लिया इकट्ठा घेतला है हमारे सेठ ने।
ठीक है, ठीक है।
ये बिक्री के लिए जा रहा सर जी माल, हरियाणा का प्योर माल है।
जोड़ा लिया क्या आपने?
हाँ, जोड़ा इकट्ठा लिया सर।
जोड़ा लेने से क्या फायदा होता है मतलब?
जोड़े में उसमें थोड़ा बजट ठीक हो जाता है सर इकट्ठा लेने में, कम ज़्यादा हो।
ओके, दोनों भी सेकंड टाइम है?
हाँ, दोनों सेकंड टाइमर है बिल्कुल।
और नीचे क्या है उनका?
नीचे एक के फीमेल काफ है, एक के मेल काफ है। एक में 14 लीटर दूध तैयार है, एक में 13 लीटर दूध तैयार है अभी, और ताज़ी जनी हुई है।
मतलब
ये दोनों सांगली जा रही है। किसी भाई ने लेना तो कॉन्टैक्ट कर लेना, अच्छा माल है, जेड ब्लैक है बिल्कुल, सभी भैंसे, और कोई यूपी राजस्थान का माल नहीं है, प्योर हरियाणा का मुर्रा ब्रीड है।
ठीक है।